नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये सोनाली कुलकर्णीने सई ताम्हणकरच्या घरी कधीच जेवायला जाणार नाही अशी शपथ जणू सोनालीने घेतलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. बॉलिवूडमध्ये जशी मैत्री असते तशी पार्टी, डिनर आणि कलाकारांमधील मैत्री ही मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्येही पाहायला मिळते. त्यांचे किस्से चर्चेत असतात. असाच एक किस्सा सांगितला आहे सोनाली कुलकर्णीने. मराठी मनोरंजन सृष्टीमधील आघाडीची अभिनेत्रीपैकी एक असलेली सोनाली कुलकर्णी आहे. तिने नुकताच तिचा वाढदिवस साजरा केलेला आहे. याच निमित्ताने सध्या तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये सोनाली तिच्या आवडत्या खाद्यपदार्थाबद्दल, खाण्यापिण्याच्या सवयीबद्दल बोलताना दिसत आहे. सोनाली कुलकर्णीने एक मुलाखतीमध्ये आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीबद्दल भाष्य केलेले आहे. खाण्यापिण्यासंबंधात आपली कोणतेही नाटकं नसतात असं सोनालीने या मुलाखतीत सांगितले आहे. तसे पुढे बोलताना तिने एक प्रश्नाच्या उत्तरामध्ये नवऱ्याबरोबर म्हणजे कुणालबरोबर खाण्यासाठी बाहेर जाते तेव्हा पिझ्झा हा त्यांच्या ऑर्डरमध्ये असतो असं सांगितलं आहे. यामागील कारण देताना तिने कुणाल आणि मी पहिल्यांदा पिझ्झा डिनरवर भेटल्याने आम्ही बाहेर खायला जातो तेव्हा पिझ्झा ऑर्डर करतो असं सांगितलं आहे. अचानक घरी पाहुणे आले तर आपण त्यांना वरण भात करून जेवायला घालू असेही सोनालीने या मुलाखतीमध्ये एक प्रश्नाला उत्तर देताना म्हटलं आहे. वरण भात लवकर होतो आणि तो एकदा कुकरला लावल्यानंतर पाहुण्यांबरोबर गप्पा मारायला वेळ मिळतो असे या उत्तरामागील लॉजिक सोनालीने सांगितले आहे. तिने अभिनेत्री सई ताम्हणकरकडे जेवायला गेल्याचा एक किस्सा सांगितला आहे. पण त्या प्रसंगानंतर सईकडे कधीच जेवायला जाणार नाही अशी शपथ जणू सोनालीने घेतलेली आहे. असे नक्की तिच्याबरोबर काय घडले होते? पुढे तिने मुलाखतीत इंडस्ट्रीमधील अशा कोणत्या दोन व्यक्ती आहे का की ज्यांच्याकडे तू कधीही जेवायला जाऊ शकते असा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा सोनालीने पहिले नाव नृत्य दिग्दर्शक फुला खामकरचं घेतलं. त्यानंतर दुसऱ्या नावाबद्दल विचार करत असताना सईचं नाव निघाल्यावर सोनालीने थेट कपाळावर हात मारला आणि वैतागून म्हणाली, या सईकडे तर आम्ही कधीच जेवायला जाणार नाही. पुढे सोनाली याचं कारण सांगत म्हणाली, तिने मला आणि कुणालला जेवायला बोलावलं होतं.
तिने आम्हाला लंचला, दुपारी जेवायला बोलावलं होतं आणि डिनरला जेवायला वाढलं. म्हणजे दुपारच्या जेवायला बोलावून रात्री सईने आम्हाला खाऊ घातलं, असं सोनालीने सांगितलंय. आम्ही दोघं पार मेलो होतो. सई ताम्हणकरकडे कधी जेवायला जाणार नाही, तिचा पास्ता होतोय होतोय असं झालंय, असेही सोनालीने म्हणाली. पुढे अजून एक किस्सा सांगत म्हणाली, आम्ही दुपारी लंचला जाणार होतो. सई म्हणाली होती, काही खाऊ पिऊ येऊ नका हां, मी मस्त जेवण करणार आहे, भुकेने या, असं तिने सांगितलं होतं. म्हणून मी कुणालला फोन करून म्हटलं होतं, ब्रेकफास्ट खाऊ नको हां. तर तू विचार करू शकते की ब्रेकफास्ट नाही खाल्लाय, लंच नाही खाल्लाय, डायरेक्ट डिनर. त्यामुळे no Sai Tamhankar is no, असं सोनाली अगदी वैतागून म्हणाली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.